आप्पांचे खंदे समर्थक म्हणून या समाजामध्ये का वावरत असतात? आम्ही म्हटलं, या समाजामध्ये अशी देखील काही माणसं आहेत ज्यांनी केलं काहीच नाही पण दाखवलं जगातील सगळ्यांपेक्षा जास्त. आम्ही जर सगळ्यांपेक्षा जास्त केलं असेल तर ते सगळ्यांपेक्षा जास्त दिसलं पाहिजे आणि ते दिसण्याकरता ही सगळी संपत्ती आज एकवटलेली आहे. आणि म्हणूनच जिजाऊचा हा संपूर्ण कार्य अहवाल आम्ही एका एव्हीमध्ये खऱ्या अर्थानं तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत एका व्हिडिओच्या माध्यमातून. सगळ्यांना विनंती करतो, आपण अगदी शांतपणे जर स्थानापन्न झालात, बसलात तर आपल्याला देखील त्या सगळ्या व्हिडिओचा आस्वाद घेता येईल.
त्याचे हो शिवाजी घडविला छत्रपती, तिचे नावही जिजाऊ.
हे ध्येय मनाशी घेऊन उठले रणी सांबरे हो, पोहोचू दे विद्या घरोघरी, करू जगणे पावन हो, नांदू दे सुख हे अंगणी माझ्या लोकांच्या जीवनी, समृद्ध कराया समाज हा दिला पदर मायेचा. जय जय जिजाऊ हो जिजाऊ, ही आपली संस्था जिजाऊ. जय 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 हो जिजाऊ, ही आपली संस्था जिजाऊ हो. तो सूर्य उगवला होता ह्या गरिबांच्या साठी हो, जन्माला आले निलेश रूपी आमच्यासाठी हो. तो सूर्य उगवला होता ह्या गरिबांच्या साठी हो, जन्माला आले निलेश रूपी आमच्यासाठी हो. ह्या जगण्याला स्वाभिमानी बनवाया उठले हो, झोकून दिले तन आन प्राण जनसेवेसाठी हो. शिक्षेने मिळवू भाकरी, ना करू कुणाची चाकरी, मातीत रोवनी पाय भरारी, शिकविले हो. जय जय जिजाऊ हो जिजाऊ, ही आपली संस्था जिजाऊ. जय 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 हो जिजाऊ, ही आपली संस्था जिजाऊ हो.
परवा होती या राजाला आमच्या हो माय बापाची, उपचार मिळावे रयतेला चिंता होती या रायाची.
मोलाचा असतो जीव जरी गरिबाचा असेल तो, बिन पैशाने उपचाराचे रुग्णालय.
आणि निश्चित खरं तर या गाण्याच्या माध्यमातून जिजाऊचे हे कार्य, ज्या कार्याचा वसा आपण घेतलेला आहे, त्या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. मी सगळ्यांना विनंती करतो, यानंतर पुढच्या 5 मिनिटांमध्ये उपस्थित तमाम जनसमुदायाला स्वतः निलेशजी सांबरे साहेब खऱ्या अर्थानं संबोधित करतील. परंतु या जिजाऊनं घडलेल्या काही व्यक्तिमत्वांची मनोगत आज आपल्या या सगळ्या जनसमुदायासमोर व्यक्त होणं अत्यंत गरजेचं असेल. जिजाऊच्याच माध्यमातून IIT मध्ये ज्यांचं सिलेक्शन झालं आणि सध्या IIT मध्ये ज्या शिक्षण घेत आहेत, जिजाऊची ही मान ज्यांनी खऱ्या अर्थानं अभिमानानं उंचावलेली आहे, एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण आपल्या सर्वांशी संवाद साधण्याकरता समृद्धी जाधव यांना विनंती करतो की आपण उपस्थित सर्वांशी संवाद साधावा.
सर्व मान्यवरांना माझे नमस्कार. मी समृद्धी राजे जाधव, राहणार खानोली, तालुका वाडा, जिल्हा पालघर. मी IIT वाराणसीची विद्यार्थिनी आहे. मी आज माझ्या IITच्या जर्नीबद्दल दोन शब्द बोलू इच्छिते. मी खेडेगावात राहत होते. माझी आर्थिक परिस्थिती खूप नाजूक होती. त्याच्यात मला शिक्षणाबद्दल जास्त माहिती नव्हती. भविष्याचे विचार करणे अवघड जात होते. त्यातून मी खाटीक समाजातून आहे. पेपरला मी नेहमी बातम्या वाचायची की IITच्या विद्यार्थ्यांनी हा शोध लावला, तो शोध लावला, 40-50 कोट्यवधीचे पॅकेज मिळवले. माझ्यासमोर हा मोठा प्रश्न होता की शिक्षणाला लागणारे शैक्षणिक साहित्य, लॅपटॉप व तज्ज्ञ शिक्षक हे माझ्यासमोर मोठे कोडे होते. तेव्हा मला जिजाऊ भेटली. जिजाऊनी मला, आप्पांनी मला झडपोलीमध्ये तज्ज्ञ शिक्षक व लॅपटॉप, शैक्षणिक साहित्य सर्व काही उपलब्ध करून दिले. त्यामुळे मी आप्पांना खरंच thank you बोलते.
आणि आता माझ्यासमोर मोठे प्रश्न होते की माझी जी IITची जी एवढा मोठा खर्च आहे उच्च शिक्षणाचा, तो कसा होणार, तो देखील जिजाऊंनीच उचलला. आप्पांनी माझी जिजाऊमुळेच माझी IITची जी सर्व फीज आहे ती आप्पांनी भरली. मी आप्पा खरंच मी देव तर नाही पाहिला, पण तुमच्या रूपाने मला माणसातील देव पण पाहायला मिळाले. म्हणून मी आप्पांनी दिलेली जी मला शिकवण आहे की आपण समाजाचे देणे लागतो, समाजासाठी सतत काहीतरी केले पाहिजे व तुमच्या प्रेरणेने आप्पा मी समाजाची सेवा करत राहीन असे मी वचन देते. आप्पा मी शेवटला एवढंच बोलते की आप्पाच माझी खरी जिजाऊ आहे.
Thank you so much. म्हणून तर मी मगाशी म्हटलं की जिजाऊचे संस्कार आपल्याला या सगळ्या गोष्टींमध्ये पाहायला मिळतात. मी जिजाऊ संघटनेच्या वतीनं समृद्धीजी आपण थांबायचं आहे व्यासपीठावरच. मी विनंती करतो या जिजाऊ संघटनेचे संस्थापक, ज्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं हे स्वप्न ज्यांनी पाहिलं होतं आणि हे स्वप्न सत्यात अवतरित करण्याचं धाडस जे आपल्या प्रत्यक्ष कर्माचरणामधनं ज्यांना खऱ्या अर्थानं अवतरित केलं, आदरणीय अप्पांना म्हणजेच माननीय निलेशजी सांबरे साहेब यांना विनंती करतो, जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सन्मानित करत आहोत, यथोचित स्वागत देखील करत आहोत. जिजाऊ संस्थेच्या वतीनं ज्यांनी खऱ्या अर्थानं मान उंचावण्याचं काम केलं, अभिमानानं मान उंचावण्याचं काम केलं आणि IITमध्ये सध्या त्या शिक्षण घेत आहेत अशा समृद्धी जाधव यांचा यथोचित सन्मान जिजाऊ संघटनेच्या वतीनं माननीय निलेशजी सांबरे साहेब यांच्या शुभ हस्ते आपण हा सन्मान करत आहोत. त्यानंतर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा उत्तीर्ण होत 42nd rank, 42वी रँक ज्यांनी प्राप्त केली, सध्या सहाय्यक कामगार आयुक्त या पदावर ते कार्यरत आहेत आणि यानंतर ते लवकरच आपल्याला उपजिल्हाधिकारी या पदावर खऱ्या अर्थानं विराजमान होताना पाहायला मिळतील. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण अनुमती देऊया सन्माननीय नागनाथजी लाड सरांना.
नमस्कार जिजाऊ फॅमिली. माझं नाव नागनाथ लाड. माझा जिल्हा जो आहे तो बीड जिल्हा आहे मराठवाड्यामध्ये. माझी 2021मध्ये सहाय्यक कामगार आयुक्त या पदावर MPSCमधून निवड झालेली आहे. 2021ला देखील 2022ला देखील मी पुन्हा 42व्या रँकने उत्तीर्ण होऊन DYSP किंवा तहसीलदार या पदावरती पुन्हा नियुक्त होईल. तत्पूर्वी माझा जिजाऊशी संबंध कसा आला आणि आप्पांचा आणि आप्पांच्या फॅमिलीचा माझ्या जीवनामध्ये एक परिसाप्रमाणे कसा प्रवेश झाला याची मी तुम्हाला एक खूप शॉर्टमध्ये स्टोरी सांगतो, कारण मला देखील कल्पना आहे की आपण मान्यवरांना ऐकण्यासाठी ते जमलेला आहात. माझा बीटेकचा एक क्लासमेट होता अनिकेत सांगडे, जो विक्रमगड पॉलिटेक्निकमध्ये प्रोफेसर आहे. त्याने मला जिजाऊविषयी पहिल्यांदा जेव्हा सांगितलं तेव्हा मी त्याला अक्षरशः असं धुडकावून लावलं की असं कुठं असतं का की सर्व काही फ्री देत आहेत, तुमची काळजी घेत आहेत, अभ्यासासाठी देखील वातावरण प्रोव्हाइड केलं जाईल, राहण्याची व्यवस्था केली जाईल. मी म्हटलं आजच्या जमान्यात असं काही शक्य नाही बाबा, त्यामध्ये अजून दुसरं काहीतरी असेल, कंडिशन टर्म्स असतील. तो म्हटलं तू एकदा ये, भेट दे, तुला जर आवडलं तर राहा. आणि त्याच्या शब्दासाठी मी जिजाऊमध्ये आलो आणि अक्षरशः मी भारावून गेलो. जे जे मी पाहिलं ते डोळ्यावर विश्वास नाही बसण्यासारखं होतं. मला वाटतं जिजाऊ ही एक संघटना नाही, ती खरी तर एक फॅमिली आहे, ते कुटुंब आहे आणि या कुटुंबाचा प्रमुख हे माननीय निलेश साहेब आहेत. त्यांना आप्पा हे अतिशय समर्पक असं संबोधन आपण संबोधतो, कारण घरामध्ये जे कर्ता पुरुष असतो आणि जो सर्व कुटुंबाची जबाबदारी वाहतो त्याला आपण आप्पा संबोधतो. तर हे अतिशय समर्पक जे संबोधन आहे ते आप्पासाठी आहे. आप्पासाठी मी फक्त दोन ओळीतून माझ्या ज्या भावना आहेत त्या व्यक्त करू इच्छितो आणि पुढील कार्यक्रमास आपण सर्व तयार असू. पाय असावे जमिनीवरती, कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठांवरती, काळीज काढून देताना. अगदी अशाच प्रकारची जे जीवन आहे ते आप्पांनी अनुसरलेलं आहे आणि ही जिजाऊची संघटना महाराष्ट्राच्या तळागाळामध्ये पोहोचण्याची जबाबदारी आपणा सर्वांची आहे असं मी आपल्याला हक्कानं सांगू इच्छितो. आपण सर्वांनी वेळात वेळ काढून इथे आलात, तसेच मी माझ्या सर्व मित्रांतर्फे आणि जिजाऊ संघटनेतर्फे आपणा सर्वांचे आभार मानू इच्छितो आणि माझ्यासारख्या एका मुलाला आपण सर्वांनी हा जो सन्मान दिला आणि इथे बोलवण्याची संधी दिली त्याबद्दल मी जिजाऊ परिवार आणि आप्पांचे देखील मनापासून आभार मानू इच्छितो. Thank you, thank you all.
मनापासून धन्यवाद सर. यानंतर मी माननीय निलेशजी सांबरे साहेब यांना विनंती करेल की आपण आपल्या शुभ हस्ते सध्या सहाय्यक कामगार आयुक्त या पदावर कार्यरत असणारे आणि त्याचबरोबर काही दिवसांमध्ये आपल्याला उपजिल्हाधिकारी या पदावर नियुक्त होणारे हे व्यक्तिमत्व माननीय नागनाथजी लाड सरांचा यथोचित सन्मान आणि त्यांचं स्वागत आपण करत आहोत. यानंतर अधिक वेळ न दवडता ज्यांच्या शब्दांनी पुन्हा एकदा सर्वसामान्यांच्या मनामध्ये अंगार फुलवण्याचं काम केलं, ज्या हृदयाच्या अंतःकरणामध्ये आजवर पाहिलेली स्वप्न पूर्ण करण्याचं धाडस कुणाच्यात होत नव्हतं, त्याच चिमुकल्या निराधार डोळ्यांना पुन्हा एकदा नव्यानं स्वप्न दाखवण्याचं धाडस ज्यांनी केलं, केवळ आणि केवळ शब्दांपुरतं आणि भाषणांपुरतं व्यक्तिमत्व मर्यादित न राहता या समाजाच्या सर्वांगीण प्रगतीचा मार्ग ज्यांनी खुला केला, सर्वसामान्यांचा आवाज बनत आज या सर्वसामान्यांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी खरं तर अनेक केसेस, अनेक गुन्हे, अनेक खटले या व्यक्तिमत्वाला, या वादळरूपी व्यक्तिमत्वाला थांबवण्यासाठी अनेकांनी दाखल केल्या. काहींनी काहींची कानभरणी देखील केली, काहींनी आपल्या नेत्यांना पाण्यात ठेवलं, काहींनी देवाला पाण्यात ठेवलं, काहींनी वशिला लावला की निलेश सांबरे नावाचं वादळ या मातीमध्ये परत घोंगावता काय कामा नये. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या न्यायालयात काय निकाल लागेल आम्हाला माहित नाही, कान भरलेल्या माणसाच्या हातून काय कारवाई होईल माहित नाही, पण ज्या क्षणी माननीय निलेश सांबरे साहेबांच्या नावावर या खोट्या केसेस, हे खोटे गुन्हे दाखल झाले, त्यावेळेला जनतेच्या न्यायालयानं एका क्षणार्धात माननीय निलेश सांबरे साहेबांना निर्दोष मुक्तता प्रदान केली. आणि म्हणूनच त्याच व्यक्तिमत्वाला विनंती करतो की आपल्यावर प्रेम करणाऱ्या, आपल्या अफाट कार्याचा भाग होणाऱ्या, आणि आमची तर फार वर्षांपासून मागणी आप्पा की एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात खरं तर अनेक जण अनेकांना लुभवताना भुलवताना पाहायला मिळतात, पण सत्याचा मार्ग अवतरित करणाऱ्या अप्पांनी आम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा एक नवी दिशा द्यावी. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, जिजाऊ संघटनेचा, निलेशजी सांबरे साहेब आगे बढ़ो. आपल्या सर्वांशी संवाद साधतील माननीय निलेशजी सांबरे साहेब.
छत्रपती शिवराय आईच्या पोटामध्ये असताना मासाहेब जिजाऊने वास्तव्य केलेले हीच पवित्र भूमी, shahapurची पवित्र भूमी. या भूमीमध्ये आज आपण सर्वजण जमलेलो आहेत. मासाहेब जिजाऊंना आणि छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करूया. आजचा आपला कृतज्ञता सोहळा, दरवर्षीप्रमाणे कृतज्ञता सोहळा. ज्या मातांनी समाजासाठी आयुष्य अर्पण केलं त्या आपल्या सर्वांच्या मातोश्री मासाहेब जिजाऊपासून तर आता बसलेल्या विमल ताई पष्टेपर्यंत, ज्यांनी ज्यांनी खासकळगे खाऊन गरिबीमध्ये आमच्यासारखी पोरं निर्माण केली त्या सर्व मातांना माझा नमस्कार.
आज कृतज्ञता सोहळा बरोबरच आपण एक नवीन सोहळा आयोजित करण्यात आला आहे की निर्धार, भिवंडी लोकसभा क्षेत्रातील निर्धार मेळावा. हो, आपल्याला करायचा आहे निर्धार शिक्षणाचा. आपण पाहतोय गरिबांच्या मुलांना, हजारो मुलांना शिक्षणाची व्यवस्था नाही आहे. आपल्याला या लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक विद्यार्थ्याला गुणवत्तेचे शिक्षण मिळालंच पाहिजे हा निर्धार करावायचा आहे. आज आपल्याला करायचा आहे आरोग्याचा निर्धार. गोरगरीब प्रत्येक व्यक्तीला ज्याप्रमाणे श्रीमंत अधिकारी लोक किंवा लोकप्रतिनिधी जशा आरोग्य सुविधा घेतात तशा प्रकारचा लाभ आपल्या प्रत्येक व्यक्तीला मिळाला पाहिजे याचा निर्धार करावायचा आहे. आपल्याला निर्धार करावायचा आहे महिला सक्षमीकरणाचा. प्रत्येक महिला ही आपल्या पुरुषाबरोबरच खांद्याच्या खांदा लावून तिने काम केलं पाहिजे. ज्याप्रमाणे आता आपण मंचावर बघतोय का एका बाजूला डेप्युटी कलेक्टर साहेब बसले तर एका बाजूला IIT झालेली आपली समृद्धी बसलेली आहे. त्याप्रमाणे प्रत्येक ताई आपली व्यवस्थित रोजगाराला लागली पाहिजे हे आपल्याला बघायचं आहे. मग अगदी घर बसल्या तिला मुलांचं शिक्षण सांभाळून, घरची कामं सांभाळून जो जो रोजगार तिला देता येईल, उदाहरणार्थ साबण बनवणे, अगरबत्ती बनवणे, शॅम्पू बनवण्यापासनं जो जो व्यवसाय ती सांगेल तो तो व्यवसायाचं ट्रेनिंग देऊन तिला आपल्याला तयार करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला करायचं आहे का युवकांची बेरोजगारी. आज मोठा प्रश्न आपल्याकडे उभा आहे का युवकांकडे घरोघरी पोरं शिकलेली विद्यार्थी आहेत, परंतु बेरोजगारी, ही बेरोजगारी संपवण्याचा निर्धार करावायचा आहे आपल्याला जिजाऊला. येत्या एका वर्षामध्ये कोकणच्या 5 जिल्ह्यामधून किमान 5000 विद्यार्थ्यांना सरकारी नोकरी लागली पाहिजे हा निर्धार करावायचा आहे आपल्याला. आणि काय मिळू शकत नाही. आपल्या संस्थेच्या 45 अभ्यासिका आहेत, प्रत्येक 30 पोलीस अकॅडमी आहेत, 30 ठिकाणी गट क आणि ड चे ट्रेनिंग क्लासेस आहेत का जेणेकरून आपल्याला आपला विद्यार्थी घडलाच पाहिजे. आता माझ्यानंतर वक्तव्य करणार आहेत मोहिनी भारमलच्या सासूबाई, का ज्या कशा परिस्थितीमध्ये विद्यार्थी शिकला. मगाशी डेप्युटी कलेक्टर साहेबांना वेळ कमी होता, नाही तर त्यांनीही सांगितलं असतं कशा प्रकारे शिक्षण घेतलं. आज कुठेही कोणाला काळजी करण्याचं कारण नाही का बाबा अंथरूण पाहून पाय पसरा असं कुठल्याही मायमाऊलींनी किंवा वडीलधाऱ्यांनी आता विद्यार्थ्यांना सांगण्याची गरज नाही. जेवढे पाय पसरायची विद्यार्थ्याची ताकद असेल तेवढे अंथरूण उपलब्ध करून देण्याची जबाबदारी आपली आहे. तो निर्धार करण्याचा आजचा दिवस आहे. आज आपण पाहतोय महागाई प्रचंड वाढलेली आहे. ज्यांच्यावर ज्यांच्यावर आपण विश्वास ठेवतो ते ते आपल्या विश्वासाला तडा लावतायत. आज आपल्याला भिवंडी लोकसभाच का आपण निवडली? भिवंडी लोकसभेचा निर्धार मेळावा आयोजित केल्याबरोबर रत्नागिरीवरून फोन यायला लागले, रायगडातून फोन येत आहेत, ठाण्यामधनं येत आहेत, कल्याणमधून येत आहेत, पालघरचा तर खूप आग्रह झालाय का आपल्याकडे निर्धार मेळावा झाला पाहिजे. का लोकांना असं वाटतं का आज आपल्याला पर्याय म्हणून जिजाऊकडे का लोक बघतायत? त्याला कारण आहे दादांनो, तायांनो, माय माऊलींनो, का गेली 15 वर्ष एक शेतकऱ्याचा मुलगा, ST कंडक्टरचा मुलगा निलेश सांबरे आपल्याशी बोलतोय. त्यांनी 15 वर्षामध्ये ठरवलं का आपल्याला आपल्या भागाचा विकास करायचा आहे, आपला विद्यार्थी शिकवायचा आहे, शिकून त्याला चांगल्या प्रकारची नोकरी मिळाली पाहिजे. आणि या जिल्ह्यातील नव्हे तर कोकणाच्या पाचही जिल्ह्यातील कुठलाही रुग्ण उपचाराशिवाय दगावता कामा नये आणि या नुसत्या निवडणुकीपुरती येणारे आश्वास नाही तर ठोस काम करण्याचं काम आपली जिजाऊ करते का आपल्या संस्थेचं महाराष्ट्रात नव्हे देशातील कुठल्याही पक्षाचे रुग्णालय नसेल असं आपलं सशस्त्र रुग्णालय आहे. कुठल्याही संस्थेचं नसेल, संस्था असतात आपल्याकडे, आपल्या नावाने दुकान मांडून कोट्यावधी रुपये जमा करणारे. उद्या एखादं रुग्णालय करायचं झालं 10 कोटीचं तर त्याच्या नावाने 100 कोटी रुपये समाजाकडून वर्गण्या घेणारे आपण बघितलेले आहेत. परंतु जे कष्टाचे पैसे येतात त्या कष्टाच्या पैशाचा उपयोग हा माझ्या समाजाच्या आरोग्यासाठी झाला पाहिजे. अगदी NICU पासून तर कॅन्सरपर्यंत. आज येतानाच बाबांनी गंमत सांगितली का आज आपल्या हॉस्पिटलमध्ये 8 किलो वजनाची गाठ एका रुग्णाच्या पोटातून काढली, ती कॅन्सरची. त्याच्याबरोबर जे आले होते ते पार पळून गेले, फॉर्म भरले का उद्या हा रुग्ण मेला तर, पण परमेश्वर किंवा आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने तो रुग्ण एकदम सुखरूप आहे. आज येताना दुसरी एक गोष्ट सांगितली, भिवंडी तालुक्यातल्या भारोडी गावचे एक नागरिक होते. आमच्याकडे एक ॲडव्होकेट मॅडम होत्या, त्या मॅडमचे सख्खे मामा 8-8.5 तास त्यांच्या ऑपरेशनचे लागले. दादांनो, आज लीलावती सांगा, बॉम्बे सांगा, टाटा सांगा, या सगळ्या हॉस्पिटलला ज्या सोयी सवलती आहेत त्या आपल्या जिजाऊच्या रुग्णालयामध्ये आहेत आणि त्या रुग्णालयाचा लाभ आपल्याला तुम्हा आम्हाला सर्वांना घ्यायचा. आणि या सर्व सोयी कष्टानु आलेल्या पैशातूनच होत असतात. नाहीतर आपल्याकडे भिवंडी लोकसभा क्षेत्रात सांगायचं गेलं तर कुठलाही महोत्सव असो, कुठलाही कार्यक्रम असो, कुठलाही समाजाचा कार्यक्रम असो, त्याच्या नावाने कुठेतरी गोडाऊनमधून दादागिरी करून पैसे घेतले जातात. कुठल्या तरी पुढाऱ्याचा फोटो लावण्यासाठी तो मोठ्या प्रमाणात खंडण्या वसूल करून त्या मंडळाला देत असतो. तशा प्रकारची आपली जिजाऊ नाही, जिचं नावच जिजाऊ आहे, जिने वास्तव्य या shahapurात केलेलं आहे, त्या जिजाऊच्या कुठेही अंगाला डाग लागणार नाही, ही जबाबदारी आपली आहे. आज आपल्याला निर्धार करायचा आहे. मला खूपसे लोक प्रत्येक तालुक्या तालुक्यामध्ये मिटिंग घेत असताना भिवंडी लोकसभा क्षेत्रात सांगतात आपण निवडणुकीला उभे राहायला पाहिजे, आपण निवडणुकीला उभे राहिले पाहिजेत. त्याच गोष्टीचा आज विवंचना करण्यासाठी मी आपल्यासमोर उभा आहे. निवडणुका तर मी अनेक वेळा पत्रकारांना सांगत असतो. मागच्याच मला वाटतं महिन्यापूर्वी shahapur येथे एक मीटिंग झाली, प्रेस कॉन्फरन्स झाली. तर निवडणुका हा आमचा धंदा नाही, आमचा धंदा आमचा व्यवसाय आहे आणि व्यवसायातून आलेल्या कष्टाच्या पैशातून आमचा समाज उभा राहिला पाहिजे. जो मुंबईच्या बाजूला समाज आहे, पाचही जिल्हे, आजही आम्ही हॉटेलमध्ये काम करणारा वेटर, आम्ही गाडी चालवणारा ड्रायव्हर, आम्ही घरात घरकाम करणारी बाई, आम्ही घरात जेवण बनवणारी बाई, आम्ही हे चित्र सगळं आम्हाला बदलायचं आहे आणि त्यासाठी जिजाऊ काम करते. परंतु जेव्हा जेव्हा या देशामध्ये अनाचार चालू होतो, अंधाधुंद चालू होतो, त्यावेळेस आपल्याला काही निर्णय घ्यावे लागतात बंधू भगिनींनो. तर त्याला विलाज नसतो, पट्टा नसतो. आपण सांगतो का राजकारण हे घाणेरडं क्षेत्र आहे आणि भिवंडी लोकसभा तर आपल्याला सर्वांना माहितीच आहे.
मी परवाच येत असताना दोन तरुण पडघ्यामधून माझ्या गाडीत बसले. येताना ते मला दाखवतात, ही या पाटीलची साईड, एवढ्या मोठ्या उपनेत्यांचा भाऊ आहे, ती बंद पाडली. त्याच्या पुढे आल्यानंतर दाखवली वडवलीजवळ फाटा आहे, तिथे काही एका गुजराती माणसाची साईड, ती बंद केली. त्याच्या पुढे आल्यानंतर राईट साईडला साईड दाखवली की शेतकऱ्याची साईड, ही बंद केली. जेव्हा राजकारणी मंडळी राजकारण सोडून, राजकारण हे समाजसेवेचे साधन हे समजून फक्त आणि फक्त पैसे कमावण्याचं किंवा दादागिरी करून गावगुंडाप्रमाणे जर दादागिरी करून लोकांना जर त्रास देत असतील तर जिजाऊला राजकारणात उतरावं लागेल. दादांना जेव्हा जेव्हा अनाचार झाला, जेव्हा जेव्हा समाजावर संकट आलं, तेव्हा तेव्हा प्रभू रामाला जन्म घ्यावा लागला, तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना जन्म घ्यायला लागला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जन्म घ्यावा लागला. आपण तेवढे मोठे नाही आहेत, परंतु एक शेतकऱ्याचा मुलगा जर एवढं करू शकत असेल, ज्या गावामध्ये 200 लोकवस्तीचं गाव आहे तिथे 130 खाटाचं रुग्णालय आहे, 8-8 CBSE school चालवत असेल, 45-45 अभ्यासिका चालवत असेल, तर त्याच्यासाठी निवडणूक हा काही नाही. मी shahapurच्या पत्रकारांना सांगितलं, चहामध्ये बिस्किट खातात ना, याच्यापेक्षाही कठीण गोष्ट माझ्यासाठी निवडणूक नाही, कारण माझा जनसंपर्क गेले 15 वर्ष तळागाळातल्या शेवटच्या माणसापर्यंत जिजाऊ पोहोचलेली आहे. माझा प्रत्येक कार्यकर्ता, माझ्या भगिनी, माझ्या कार्यकर्त्या भगिनी या प्रत्येक शेवटच्या माणसापर्यंत कुठलाही रुग्ण असला तो आपल्या घरचा रुग्ण आहे समजून त्याला सेवा देत असतात. आणि या राजकारणाच्या पलीकडची आपली जिजाऊ आहे. जेव्हा समृद्धी IIT होते ना, त्याच दिवशी विचार केला का दरवर्षी आपल्या महाविद्यालयातून 40 विद्यार्थी IITला गेले पाहिजेत. आणि इयत्ता 9वीपासूनच आपण JEE आणि नीटचे क्लासेस चालू केले आहेत दादांनो तायांनो. तर त्यासाठी आपण IIT teacher आणलेले आहेत. कारण उद्याला झिनी पिकवायची असेल तर जाड्याचं भात लावून कधी झिनी पिकत नसते. झिनी पिकवायची असेल तर झिनीच लागते. त्या दृष्टीने आपण IIT teacher आणलेले आहेत. आणि मी नक्कीच सांगतोय तुम्हाला का पुढच्या काही वर्षांतर किमान दरवर्षी 40 विद्यार्थी IITलाच जातील, किमान 40 विद्यार्थी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजलाच जातील, MBBSसाठी जातील, 40 विद्यार्थी नागनाथसारखे अधिकारी होतील आणि 40 विद्यार्थी हे आपल्याला न्यायव्यवस्थेमध्ये जातील. अशा प्रकारची व्यवस्था आपण निर्माण केलेली आहे दादा. आपण भिवंडी तालुका लोकसभा सांगितलं तर फक्त आणि फक्त काय केलं आपल्या लोकप्रतिनिधींनी? जाब विचारू नये का आपण? किती रेल्वे गाड्या वाढल्या? या वाशिमच्या एका ताईंनी मला पत्र सांगितलं होतं, मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना पत्र दिलं होतं का एक एक दीड दीड तासांनी संध्याकाळी गाड्या येत आहेत. किती लोकप्रतिनिधी प्रयत्न केला. अख्ख्या देशामध्ये रेल्वे स्टेशन सुशोभीकरणाचं काम आहे. आपल्या भिवंडी लोकसभेमध्ये किती सुशोभीकरणाची रेल्वेची कामं सुरू आहेत? भिवंडीच्या शहरातल्या लूमची अवस्था काय आहे? भिवंडीमधले बेरोजगारीचा विषय किती महत्त्वाचा आहे? भिवंडीमध्ये शेतकऱ्यांच्या जमिनी विकताना त्यांना त्रास देण्याचा सुरू आहे, तो त्रास कोण संपवणार? ते भिवंडीमध्ये आलेली टोरेंटोची विजेचा त्रास कोण संपवणार? कुठे गेले आपले कल्याण स्मार्ट सिटी आणि भिवंडी स्मार्ट सिटी? बंधूंनो भगिनींनो, जेव्हा भिवंडीमध्ये फिरतोय ना तर पायपांवरनं चालत जायला लागतं, त्याच्यावरून आमच्या मायमाऊली चालत जातात दररोज. अगदी पोटातल्या बाळासहितही ताया जातात, वृद्ध आजोबा जातात, आजी जातात. कुठे आहे आमचा विकास? शोधायचा का विकास आपण? आता शोधण्यापेक्षा 2024ची निवडणूक समोर आलेले, सामोरे जाऊया आपण, काय होईल ते जाईल. मी तर अगदी संध्याकाळचा टाइम आहे, लक्ष्मीचा टाइम आहे, या. अरे तुम साथ है इसलिए मैं बोल रहा हूं. मला माहित आहे माझ्याबरोबर या मायमाऊलींचा आशीर्वाद आहे, त्याचबरोबर सर्व धर्मगुरू, कारण जिजाऊ काय कुठली जात एक जात मात नाही, सर्व जातीपाती पलीकडे एक माणूस म्हणून काम करत असल्याने सर्वच धर्मगुरू आज आपल्याकडे आणि सर्वांचा आशीर्वाद आपल्याला आहे. त्यामुळे हार हा शब्द आपल्या डायरीत नाहीच आहे. मी आजही सांगतो, मी 2-3 प्रेस कॉन्फरन्स सांगितलं, ज्या दिवशी निवडणुकीला निलेश सांबरे फॉर्म भरेल त्या दिवशी 5 लाख मतांनी निवडून येईल, एवढं तुम्हाला 100% सांगतो. कारण निवडणूक काय माझ्या मुलांना खंडण्या वसूल करण्यासाठी मी निवडणूक नाही लढणार. निवडणूक काय मी कुठल्या गोडाऊनवाल्याला सांगून मला टीव्ही पाठवून दे, मला फ्रीज पाठवून दे, तुझी किंवा शेतकऱ्याची जमीन विकायची तिथे दादागिरी करून नाही विकणार. निवडणूक ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेली लोकशाही देण्यासाठीच मी निवडणूक लढणार आहे. अगदी 100% सांगतोय, संध्याकाळचा टाइम आहे, राजकारणाचं दुकान बंद करण्यासाठी मी निवडणूक लढणार आहे. जेव्हा जेव्हा राक्षस अवतरतात तेव्हा तेव्हा प्रभू रामाला जन्म घ्यावा लागतो आणि आताच आपण प्रभू रामाच्या मंदिराचं उद्घाटन बघितलेलं आहे, त्यामुळे आता आपणही विचार करूया. ही दहशत थांबवायची आहे तर कोणाच्या तरी घरी शिवाजी जन्माला आलाच पाहिजे. नाही तर आपण बघतोय अनेक शिवाजींना आपण शिवाजी समजून त्यांच्या मागे लागतो आणि निवडणुकीच्या 4-8 दिवस अगोदर ते कुठेतरी गायब होतात, ते आपल्याला दिसतच नाही. हे सगळं बंद करायचे असेल तर तुम्हाला सांगतोय ताट मानेने राजकीय पक्ष हे सर्वच चांगले असतात, त्यांच्या घटना चांगल्या असतात, त्यांचे विचार चांगले असतात, परंतु एखाद्या व्यक्तीचं वृत्तीच वाईट असते की ती कुठेही गंगेच्या पाण्यात जरी धुतली तरी तिला पैसा, करप्शन, करप्शन, एक एक करप्शन अगदी 10 लाखाच्या कामापासून शेतकऱ्यांच्या जमिनीपर्यंत, गोडाऊनवाल्यांच्या धंद्यापर्यंत, छोट्या मोठ्या कामामध्ये कुठून कुठून पैसा मिळेल असं होतंय. त्यावेळेस आपल्याला राजकारणात पडावं लागेल दादांनो ताईंनो. आणि पडून आपल्याला काय राजकारण असते, काय सत्ता असते, जी बाबासाहेबांना अभिप्रेत असलेली सत्ता, शिवराज्य, रामराज्य आपल्याला आणण्यासाठी आपल्याला तुम्हा आम्हाला एकत्रितपणे काम करायचे. त्यासाठी मी एकटा लढू शकत नाही. मी तर सांगतोय माझा प्रत्येक मतदार, प्रत्येक कार्यकर्ता हा खासदार असेल, त्यामुळे तुम्हालाही कामाला लागायचे दादा ताईंनो. जर मी स्वतःच्या कष्टाच्या पैशाच्या कमाईतून जर माझं स्वप्न आहे का कोकणच्या 5 जिल्ह्यामध्ये रुग्णालय उभी करायची, प्रत्येक तालुक्यामध्ये एक एक CBSE school करायची, अगदी भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये 10 CBSE आपल्याला उभा करायचे, आता 2 आहेत, आणखीन 8 आपल्याला उभ्या करायचे. तर गरिबांचे मुलंही चांगल्या प्रकारे शिकली पाहिजेत, त्यांनीही स्वप्न पाहिली पाहिजेत आणि त्यांच्या स्वप्नपूर्ततेसाठी आपण लढलो पाहिजे. तर तुम्हीही साथ दिली पाहिजे. तुम्ही जर साथ दिली तरच मला निवडणूक शक्य आहे.
तुम्ही सर्वांनी नुसत्या काय आमच्या मंचावरील मंडळींचे आशीर्वाद आणि मी माझी बडबड याच्यावर नाही, महत्त्वाची गरज आहे तुमची. तुम्ही जर तनामनाने माझ्या बरोबर राहिले, आपल्याला धनाची गरज नाही, कारण आपण त्या धनाच्या विरोधात आहोत. त्यामुळे तनामनाने तुम्ही बरोबर राहिले, पूर्ण ताकदीनिशी ज्याप्रमाणे आजचा कार्यक्रम तुम्ही सक्सेस केला त्याप्रमाणे प्रत्येकाने विचार केला पाहिजे का मला खासदार व्हायचं. प्रत्येकाने ठरवलं, प्रत्येक ताईने ठरवलं, प्रत्येक दादाने ठरवलं, तर मला वाटत नाही कुठलीही गोष्ट अशक्य आहे. सर्व पक्ष चांगले आहेत, ज्या ज्या पक्षाला आपले विचार पटतील, तर राजकारण हा व्यवसाय न होता सामाजिक काम आहे आणि समाजाला साथ दिली पाहिजे. जो पक्ष आपल्याला तिकीट देईल त्याचा आपण तिकीट घेऊ, नाही कोणी तिकीट दिलं, कोणाला नाही विचार पडले तर आपण एकटा लढू आणि 100% एकटा लढलो तरी आपण निवडून येऊ, एवढा मला विश्वास आहे. आप साथ में रहेंगे तो हम आगे जाएंगे और आपको ही साथ में लेके जाएंगे, इतना शब्द आपको देता हूँ. उशीर खूप झालेले, आपल्याला महापती साहेबांना ऐकायचं आणि मोहिनी भारमलच्या सासूबाईंचं पण ऐकायचं, आणखीन 2-3 विद्यार्थ्यांचे विचार ऐकायचे आहेत, म्हणून मी आता थांबतोय. पुढे 10 ते 12 दिवसामध्ये आपण पालघर लोकसभेचा एक मेळावा घेणार आहे, त्यानंतर बघूया कल्याण आणि ठाणा, आणि शेवटचा मेळावा आचारसंहितेच्या अगोदर आपला रत्नागिरी असेल. ज्या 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 वेळेस अनित्य माजेल त्या त्या वेळेस आपल्याला तुम्हा आम्हाला प्रत्येकाला घराघरामध्ये शिवाजी जन्माला घालावं लागेल, जिजाऊ जन्माला घालावं लागेल, एवढं सांगतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निश्चितच ज्या ज्या वेळेला माननीय आप्पा आपण निवडणुकीला सामोरे जाल, हा तमाम जिजाऊ सदस्यांचा खऱ्या अर्थानं विचार होता आणि तो विचार तुम्ही आज आमच्या समोर मांडला. यापेक्षा आनंदाची दुसरी गोष्ट कोणती नसेल. आपल्या सगळ्यांशी संवाद साधण्याकरता मी विनंती करतो, ज्यांच्या लेखणीनं या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा नवक्रांतीची पावलं टाकली, माननीय कैलासजी महापती सरांना विनंती करतो की आपण उपस्थित जनसमुदायाला इथे संबोधित करावं.
नमस्कार. अतिशय जागरी डोळे उघडून मठ्ठपणे पाहणारी ही रात्र आहे आणि ह्या रात्रीच्या या प्रहरी अख्खी माऊली पाठीवर घेऊन मी तुमच्या समोर बोलायला उभा आहे. हीच ती माऊली आहे ज्या माऊली किल्ल्यावरती हिंदवी स्वराज्याचा पहिला निर्धार झाला होता आणि त्याच माऊली किल्ल्याला साक्षी ठेवून आज पुन्हा एकदा प्रचंड मोठ्या एका बदलाचा निर्णय होतोय आणि या निर्धाराचे आपण सगळे साक्षीदार आहात. आणि